आज विकासनगर जुनाव रोड या भागातील सर्व नागरिकांच्या वतीनं मान्य जिल्हाधिकाऱ्याला या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की राष्ट्रीय महामार्ग भावन या ठिकाणी मंजूर असलेला सर्विस रोड अंडरपास आणि पतदिवे हे कामं तात्काळ करणं गरजेचं असताना या ठिकाणी फ्लायओव्हरचं काम सध्या चालू आहे ते फ्लायओव्हरचं काम तात्काळ बंद करण्यात यावं कारण त्या फ्लायओव्हरची ओव्हरची कुठलीही मागणी केलेली नाही त्या ठिकाणी आपण बघतो की डी मार्ट आहे शाळा आहे रहिवासी क्षेत्र आहे अनेक मंगल कार्यालय आहेत आतापर्यंत जवळपास रॉंग साईडनी जाऊन दोनशे ते अडीचशे लोकांना त्या ठिकाणी आपले प्राण गमावे लागलेले आहेत अपघात पॉईंट म्हणून तो डिक्लेअर झालेला आहे असं असताना देखील या संबंधित एजन्सीला किंवा या विभागाला कुठल्याही प्रकारची काळजी नाही की कि अजून किती लोकांचे जीव जाण्याचे त्यांनी वाट बघत आहेत आज आम्ही सांगितलं आहे त्यांना की लोखंडी फ्लायओवरचं ता काम तुम्ही थांबवावं आणि या ठिकाणी जी नागरिकांची मागणी आहे की या ठिकाणचा सर्विस रोड पूर्ण व्हावा या ठिकाणचे पद्धती व्हावे आणि एक अंडरपास होणं गरजेचं आहे त्यांनी त्यावेळेस सांगितले की हे अंडरपासचं काम विकासनगर येथे जे नॅचरल स्लोप असलेलं आहे या ठिकाणी आम्ही तुम्हाला एक अंडरपास देऊ तसेच उपळा गाव व त्या उपळा गावासह आठ ते दहा गाव अटॅच आहेत ते गाव शहराला अटॅच होण्यासाठी जुना उपा रस्ता या ठिकाणी एक अंडरपास होणं अत्यंत आवश्यक आहे त्या कामाचा देखील रितसर प्रस्ताव या विभागाने संबंधित यंत्रणेकडे पाठवावा व तात्काळ तो ते काम मंजूर करून घ्यावं आणि सध्या सुरू असलेलं लोखंडी फ्लायओव्हरचं काम तात्काळ थांबावं ही मागणी आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे जर हे काम नाही थांबवलं तर आम्ही आमच्या पद्धतीनं नागरिकांना सोबत घेऊन आम्ही ते काम बंद पाडू असा इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे आज माननीय कलेक्टर ऑफिसांना निवेदन देण्यात आलं आहे की आमची तीन वर्षापासून मागणी आहे की डी मार्ट रो पोद्दारपासी अंडरपास झाला पाहिजे याच्या अगोदर पण आम्ही वेळोवेळी उपोषण वगैरे केलेलं आहे आणि निवेदन पण दिले आहेत आता सध्या कंडिशनला अंडरपास न होता डायरेक्ट ओव्हरब्रिज होतं आहे त्या तिथल्या विकासनगरच्या लोकांची मागणी पण नाही आहे ती आणि ते नको आहे तिथं काही उपयोग पण नाही त्या गोष्टीचा तिथं अंडरपास होणं गरजेचं आहे आणि सर्व्हिस रोड अगोदर होऊन तिथली पथदिवे वगैरे लवकरात लवकर काम पूर्ण करावे आणि जर अंडरपास झाल्यानंतरच ओव्हरब्रिज कसं त्यांनी केलं तरी काय अडचण नाही अशी आमची नागरिकाची मागणी आहे आणि ती लवकरात लवकर करावी पूर्ण झालं मागणं पूर्ण झाल्यानंतर नाही झाल्या तर आम्ही आंदोलनाचा इश तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे निवेदनामध्ये तसं दिलेलं आहे काय निवेदन होता आज आम्ही निवेदन यासाठी देण्यासाठी आलो की डीमार्ट जवळ जे पोद्दा स्कूल आहे आणि इथून जे येणारा जो सर्व्हिस रोड आहे त्याच्यामुळे जे होणारे अपघात वगैरे आहे त्याच्यासाठी निवेदन दिलेलं होतं की जे अगोदर तिथं फ्लायओव्हरचं जे काम होणार होतं आणि लोखंडी ब्रिजचं ते थांबवून सर्व्हिस रोड पथदिवे यांचं काम प्ल म्हणजे अगोदर करण्यात यावं हे सगळ्या नागरिकांची मागणी आहे कारण जे तिथे जे होणारे अपघात वगैरे आहेत ते टा टाळण्यात यावेत